Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Mumbai Belgaum रस्त्याची कोलगाव इथं अक्षरशः चाळण झाली आहे. विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी जाणारा हा रस्ता आहे. ज्या रस्त्यावरून सार्वजनिक बांधकाम मंत्री नित्यानं प्रवास करतात तिथंच निकृष्ट दर्जाचं काम करण्याची हिंमत ठेकेदाराकडून झाली आहे. मुंबई बेळगाव रस्त्याची कोलगाव इथं अक्षरशः चाळण झाली आहे. बोर्डीचा पूल ते कोलगाव तिठास हा रस्ता प्रवासासाठी धोकादायक बनला आहे. रस्त्याची चाळण आहे की चाळणीचा रस्ता असाच प्रश्न इथून प्रवास करणाऱ्यांना पडत आहे. अशीच परिस्थिती या ठिकाणी कायम असते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. ठेकेदार अधिकारी जनतेचा पैसा डांबरात घालत असल्याची संतप्त भावना प्रवाशांची आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी जाणारा रस्ता आहे. ज्या रस्त्यावरून सार्वजनिक बांधकाम मंत्री नित्यानं प्रवास करतात तिथंच निकृष्ट दर्जाचं काम करण्याची हिंमत ठेकेदाराकडून झाली आहे. राज्याच्या राजकारणातील रवींद्र चव्हाण हे सडेतोड, विकासाला प्राधान्य देणारं नेतृत्व आहे. असं असताना ज्या रस्त्यावरून ते स्वतः प्रवास करतात तिथंच ठेकेदार अधिकाऱ्यांची रस्त्यात मलिदा खाऊन निकृष्ट दर्जाचं काम करण्याची हिंमत कशी होते, असा संतप्त सवाल प्रवाशांकडून होत आहे. या खड्ड्यांमुळे अपघात झाल्यास त्याला जबाबदार कोण? सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदारी घेणार का, असंही विचारलं जात आहे. तर निकृष्ट दर्जाचं काम करून जनतेचा पैसा खड्ड्यात घालणाऱ्यांवरती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कडक कारवाई करावी व रस्ता वाहतुकीसाठी सुस्थितीत आणावा अशी मागणी प्रवासी व स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.